शेतकरी बंधूंनो, अखेर आज सोयाबीनला बाजारभाव कडाडले. या 5 बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला मिळतोय 6000 रुपयांचा बाजारभाव. खऱ्या अर्थानं सोयाबीन उत्पादक शेतकरी आता होणार मालामाल. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर का स्क्रीनवरती पाहू शकत असाल, ती पहिली बाजार समिती आहे अकोला. अकोल्यामध्ये सर्वाधिक दर मिळतोय 6205 रुपये आणि सरासरी बाजार मिळतोय 6155 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वाशिम. वाशिममध्ये सर्वाधिक दर मिळतोय 7000 रुपये आणि सरासरी दर मिळतोय 6000 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. जिंतूरमध्ये सर्वाधिक दर मिळतोय 6000 रुपये आणि सरासरी बाजार मिळतो 5450 रुपये. दर्यापूरमध्ये सर्वाधिक दर मिळतोय 6700 रुपये आणि सरासरी दर मिळतोय 6200 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे चिखली. चिखलीमध्ये सर्वाधिक दर मिळतोय 5071 रुपये आणि सरासरी बाजार मिळतोय 4450 रुपये. आपण ही जी काय माहिती आता पाहत आहात ही महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागामार्फत त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि यावरून आपल्याला एकच गोष्ट समजते की ती म्हणजे सोयाबीनला आता बाजारभाव वाढलेला आहे आणि संबंध राज्यामधील शेतकऱ्यांसाठी हे एक आनंदाचं वातावरण, एक आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी आहे. एक महिन्यापासून सुरू असलेली अतिवृष्टी, या अतिवृष्टीमुळे अतोनात झालेलं सोयाबीन पिकाचं नुकसान, यासोबतच मागणी आणि पुरवठ्यामध्ये असलेली अनियमितता ही शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी मालामाल करणार आहे. आणि हे जे काय सोयाबीनचे आताचे दर तुम्ही पाहत आहात 6000 रुपये, 7000 रुपये, हे दर नेमके अजून किती दिवस टिकणार, यासोबतच सोयाबीनला अजून बाजारभाव वाढणार का, याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी जर तुम्ही असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, खरं तर पाहायला गेलं तर आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस. घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या घामाचं मोल मिळायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे ह्याचे काही दर आहे ते खरं पाहिलं तर सोयाबीनचं पेरणी क्षेत्र असेल, यानंतर सोयाबीनची होणारी मार्केटमध्ये आवक असेल, सोयाबीनची निर्यात आणि सोयाबीनची निर्मिती किती होते यावरती सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी अवलंबून असतात. खरं पाहायला गेलं तर राज्यामध्ये सलग 3 महिने, आपल्यालाही माहीत असेल, 3 महिने सलग पाऊस होता आणि या पावसामुळं जे काय प्रमुख सोयाबीन उत्पादक विभाग आहे, मग त्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, यामुळं अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. यासोबत सोयाबीनचं देखील, कापसाचं देखील त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. यासोबतच त्या ठिकाणी सरकार येत्या 15 तारखेपासून जी काय सोयाबीनची हमीभावानं खरेदी आहे ती खरेदी आता सुरू करणार आहे आणि यासाठी केंद्रानं जो काय दर ठरवला आहे तो 5328 रुपये एवढा त्या ठिकाणी ठरवलेला आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये जे काय प्रायव्हेट व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून देखील सोयाबीनची मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते आणि त्यामुळंच बाजारभावामध्ये एवढा चढ त्या ठिकाणी आता दिसून आलेला आहे. यासोबत आपण जर का पाहिलं तर सोयाबीन गाळप प्लांट्सकडून देखील सोयाबीनला गाळपासाठी मोठी मागणी त्या ठिकाणी वाढलेली आहे, कारण की उत्पादनं त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. मागणी आणि पुरवठा यांचं गणित हे पुरतं त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. यासोबतच सोयाबीनची जी काही निर्यात आहे ती देखील वाढलेली आहे. अन्य देशांमध्ये सोयाबीनची गरज आता मोठ्या प्रमाणामध्ये भासू लागलेली आहे. परिणामी भारताचा निर्यातीचा सोयाबीनचा बाजारभाव कमी असल्यामुळं संबंध परदेशामधून देखील भारताला मागणी आता त्या ठिकाणी वाढलेली आहे. यासोबतच चीन आणि अमेरिका यांमधील जे काय व्यापार युद्ध चालू आहे आणि त्या व्यापार युद्धामध्ये सोयाबीनचा मुद्दा हा अजूनही त्या ठिकाणी अडकलेला आहे आणि यामुळं चीनची जी काय सोयाबीन खरेदी आहे अमेरिकेकडून ती आता त्या ठिकाणी लांबणीवरती पडलेली आहे. चीन अमेरिकेच्या सोयाबीनला आता त्या ठिकाणी नकार देत आहे. याशिवाय ब्राझीलमधील देखील सोयाबीनचं जे काय उत्पादन आहे ते उत्पादन देखील आता कमी झालेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एक मोठी हालचाल होताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. याशिवाय अनेक देशांनी भारताकडून सोयाबीनची मागणी देखील केली आहे. मग त्यामध्ये त्या ठिकाणी दुबईसारखा देश असेल, सिंगापूरसारखा देश असेल, यांनी त्या ठिकाणी भारताकडून त्या ठिकाणी सोयाबीनची मागणी आता केलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती हे जे काय सोयाबीनला 4-5 दिवसापासून बाजारभाव वाढलेला आहे हा त्या ठिकाणी त्याचा परिणाम आहे. आणि सगळ्यात मोठा जो काय परिणाम झाला आहे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तो झाला आहे त्या ठिकाणी अतिवृष्टीचा. याशिवाय पेरणी क्षेत्र देखील त्या ठिकाणी कमी होतं. पेरणी क्षेत्र कमी असून अतिवृष्टी झाल्यामुळं आहे त्या पेरणी क्षेत्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि परिणामी याचा थेट जो काय परिणाम झाला तो सोयाबीन उत्पादनावरती झाला. त्यामुळं सोयाबीन उत्पादन ह्या वर्षी कमी असल्यानं सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत. हे वाढलेले जे काय बाजारभाव आहे हे बाजारभाव अजून कमीत कमी त्या ठिकाणी 1 महिना ते 1.5 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी टिकू शकतात. याशिवाय हा जो काय सोयाबीनचा वाढलेला 6000 रुपये बाजारभाव आहे हा 7000 रुपये देखील येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे जर का सोयाबीनचा स्टॉक जर का असेल, तुमचं सोयाबीन अजूनही तुम्ही जर का विक्री जर केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो रोजचे बाजारभाव पाहून रोज जर तुम्ही सोयाबीनची विक्री जर का केली तर ही तुमच्यासाठी अतिशय नफ्याची आणि अतिशय त्या ठिकाणी पैसे देणारी बाब शेतकऱ्याला ही त्या ठिकाणी ठरू शकते. कारण 3 वर्षातून आता सोयाबीनला जे काय बाजारभाव आहे ते 6000च्या वरती जाताना आपल्याला त्या ठिकाणी दिसले आहे. त्यामुळे सोयाबीनची विक्री करताना बाजारभाव पाहून विक्री तुम्ही त्या ठिकाणी आवश्यक करा, जेणेकरून तुम्हाला नफा हा त्या ठिकाणी मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहता, जिल्ह्याचं नाव कमेंट करायला विसरू नका. तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय कमेंट जरूर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, सोयाबीन उत्पादक शेतकरी जर असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.